आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार मित्रांनो, मी चेतना राजपूत बागलाण वृत्तांत या न्यूजवरून तुम्हा सर्वांचं स्वागत करते. जसं की तुम्हा सर्वांना माहिती, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्याला सुरुवात झालेली असून सौ रुपाली परेश कोठावदे थेट नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर मॅम नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम तुम्ही प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
मी सौ रुपाली परेश कोठावदे थेट नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी करते आहे.
नक्कीच मॅम. सर्वात प्रथम पहिला प्रश्न माझा असा राहील की सटाणा शहरातील कोणत्या तीन समस्या तुम्ही सर्वात प्रथम सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
तशा तीन नाही मॅडम, मला भरपूरच समस्या सोडवायच्या आहेत. त्यातील पहिली समस्या म्हणजे जे पुनद पाणी पुरवठा योजना जी मंजूर झालेली आहे, तर ते पुनद पाणी पुरवठ्याचं पाणी आज तागायत कोणाच्या हंड्यात आलेलं नाही, कोणाच्या नळाला आलेलं नाही आहे. तर ते पाणी कसं प्रत्येकाच्या घराघरात पोचवता येईल ही समस्या मला सोडवायची आहे आणि ती पण तुमच्या सर्वांच्या पुढाकाराने. सर्व समस्या मला जनतेच्या पुढाकारातून, जनतेच्या मार्गदर्शनातून सोडवायच्या आहेत. आणि त्यानंतर राहिला दुसरा विषय तर बायपासचा. आज सटाणा शहरात वाहतूक इतकी प्रमाणात झालेली आहे तर खूप वाहतुकीची कोंडी होते, तर मग खूप असे जीव गमवावे लागत आहेत. म्हणजे आमच्याच घरातलं उदाहरण अजमेर सौंदाण्याचे मोक्षदा बदांचं 2 महिन्यापूर्वी जे झालं आहे, तर वाहतुकीची एवढी जबरदस्त कोंडी होते, तर मग त्यांना खूप जणांना मोक्षदासारखे भरपूर लोकांचे जीव गेलेले आहेत. तर न परत येणारा अशी गोष्ट आहे जी परतून मिळत नाही, असे नुकसान आज सटाणा शहरांना भोगावे लागते. तर ते वाचवण्यासाठी आपण नक्कीच बायपासचा विचार करणार आहोत.
तर मॅम, पुढचा प्रश्न माझा असा राहील की आपल्या कार्यकाळात शहरासाठी विकासाची ठोस योजना काय असणार आहे?
तर विकासाची योजना म्हटलं तर मग जे सांडपाण्याचा जो प्रश्न आहे, तर तो सांडपाण्याचा प्रश्न आज घराघरात निर्माण झाला आहे. म्हणजे रस्त्यावर पाणी फेकण्यापासून तर पाणी जेव्हा पावसाचं पाणी जमा होतं तर त्या पाण्याची निचरा होण्यापासून खूप साऱ्या समस्या आहेत आणि त्यासाठी भूमिगत गटारी करणं शहरासाठी खूप गरजेचं आहे. तर ते आतापर्यंत वारंवार ऐकण्यात येतं की ते कागदावर आलेले आहेत बुवा, पण त्या अजून कागदावर आलेल्या नाही आहेत, त्या मंजूर पण झालेल्या नाही आहेत. तर त्या कशा प्रकारे मंजूर करण्यात येतील त्यासाठी आम्ही नक्कीच कटिबद्ध असणार आहोत. त्यानंतर सर्वात सटाणे शहरवासियांचा जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे देवमामलेदार यशवंतराव महाराज यांचं स्मारक, की जे आज जगातील एकमेव असं प्रशासकीय अधिकाऱ्याचं मंदिर आहे की जे सटाण्यात आहे. आणि शिर्डीला जसं साईबाबांचं मंदिरामुळे शिर्डीचं नाव प्रख्यात झालंय, गजानन महाराजांमुळे शेगाव ओळखलं जातं, तसं सटाणा हे शहर देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या नावामुळे ओळखलं जाईल. यासाठी काहीतरी प्रयत्न करता येतील, मग ते पर्यटन विकासातून असो किंवा अजून काही असो, त्या पद्धतीने आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
खूप छान मॅम. तर मॅम, पुढचा प्रश्न असा आहे की पाणी पुरवठा, रस्ते यांसारख्या मूलभूत सुविधांवर किंवा यांसारख्या मूलभूत गरजांवर तुम्ही कशा प्रकारच्या उपाययोजना करणार आहात?
तर मी मगाशी सांगितलंच की जी पुनद पाणी पुरवठ्याची योजना आहे ती रखडलेल्या अवस्थेत आहे, तर ते सुरळीत करण्यासाठी आपण तत्पर राहणार आहोत, कटिबद्धच राहणार आहोत. आणि रस्त्यांवर जे काही पावसाचं पाणी किंवा खूप सारं सांडपाणी असेल त्यासाठी जे भुयारी गटारी आपण स्वप्न बघतो आहे की करणार आहेत ते, तर जे भुयारी गटारी करणार आहेत त्या पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी आपण एखादा खूप मोठा खड्डा करून किंवा ते पाणी वनसंवर्धनासाठी कसं वापरता येईल यासाठी देखील आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच शहरांमध्ये जिथे कॉन्क्रिटीकरण राहिलेलं आहे आणि ते कॉन्क्रिटीकरण पूर्ण करण्यासाठीच अर्थातच पूर्ण सटाणा शहर हे चिखलमुक्त करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
तर मॅम, पुढचा प्रश्न असा आहे की शहर स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापनासाठी तुम्ही कोणती पावले उचलणार आहात?
सटाणा शहरामध्ये खूप सारा कचरा आहे. घंटागाडी येतात, कधी एक दिवसाआड येतात, छोट्या छोट्या गल्लीबोळात तर त्या घंटागाडी जातच नाही व तर त्यासाठी छोट्या घंटागाड्या घेण्याचा देखील आपण प्रयत्न करू. आणि तो जो कचरा पूर्ण शहराचा जो कचरा आहे तो एका ठिकाणी जमा करून आपण कचरा डेपो तयार करू आणि कचरा डेपोतून त्याचं खत तयार करून आपण ते खत शेतकऱ्यांना देखील पुरवू आणि अल्प दरात शेतकऱ्यांना ते खत पुरवल्यामुळे शेतकऱ्यांचा देखील फायदा आहे आणि त्याचं उत्पन्नाचं साधन हे नगरपालिकेला देखील होणार आहे. त्या माध्यमातून नगरपालिकेची देखील आर्थिक व्यवस्था बळकट होणार आहे.
खूप छान मॅम. तर मॅम, पुढचा प्रश्न असा आहे की युवा व महिलांसाठी प्रशिक्षण, रोजगार यांसाठी तुमचे काय नियोजन असणार आहे?
महिलांसाठी जर म्हटलं तर महिलांचे खूप सारे बचत गट सटाणा शहरात आहेत आणि तर त्या बचत गटांच्या माध्यमातून आपण महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार निर्मितीसाठी आपण संधी उपलब्ध करून देऊ. त्याचप्रमाणे युवा युवतींसाठी आपण आज खूप साऱ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम विद्यार्थी देत आहेत, तर मग त्यासाठी आपण वाचनालयाची उभारणी करून आपण त्यात सर्वांना त्या पद्धतीचे पुस्तकं देखील आपण उपलब्ध करून देऊ की जेणेकरून त्यांना बाहेरगावी जाऊन तर तसा अभ्यास न करता सटाणा शहरात त्यांना अभ्यास करता येईल याची आपण व्यवस्था करू.
नक्कीच मॅम. तर मॅम, पुढचा प्रश्न असा आहे की जी शहरात असुरक्षितता वाढत आहे मुलींबाबतीत, तर ती रोखण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचे नियोजन किंवा काही योजना करणार आहात?
तर जी असुरक्षितता वाढली आहे त्याच्यासाठी आपण संपूर्ण शहरात CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था करून तर CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीत संपूर्ण सटाणा शहर असलं तर प्रत्येक महिला स्वतःला सुरक्षित समजू शकते. आणि जे काही अत्याचार वगैरे जे प्रकार घडत आहेत तर मग महिलांचं सबलीकरण करण्यासाठी किंवा युवतींचं सबलीकरण करण्यासाठी आपण त्यांना सुरक्षिततेचे धडे, त्याचप्रमाणे ज्या युवती आहेत तर त्यांना आपण कराटे क्लास, मल्लखांब यासारखे प्रशिक्षण, यासारखे क्लासेस आपण नगरपालिकेमार्फत देण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच मॅम.
तर मॅम, करदात्यांचे पैसे पारदर्शकपणे वापरण्यासाठी तुम्ही कोणती प्रणाली आणणार आहात?
तर अनेक अशी विकास कामे त्यातून करता येतील. जसं की सटाणा शहरात जेव्हा आपण प्रवेश करतो त्यावेळी खेड्यांमध्ये सुद्धा काही कमानी असतात लावलेल्या, तर मग तशी ज्या आपण आता नाशिककडून येतो, मालेगावकडून येतो, तर जिथून एंट्री असते बुवा तिथे तर सुशोभित कमानींचं नक्कीच आपण कमानी करण्याचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे जे काही गार्डन आहेत तिथे लहान मुलांसाठी जी काही खेळणी असतील तर ती खेळणी बसवण्याचा आपण प्रयत्न करू. ग्रीन जिम असेल किंवा ज्या काही महिला फिरायला जातात आता पहाटे वगैरे, तर महिलांसाठी एक काहीतरी स्पेशल कट्टासारखं बुवा की जिथे महिलाच राहतील, तर मग सुरक्षिततेची पण भावना राहील आणि अशा अनेक विकास कामांमार्फत आपण तो पैसा त्या माध्यमातून वापर करू त्यांचा. मी मगाशी म्हटलीच की पूर्ण सटाणा शहर CCTVच्या निगराणीत राहील, अशा पद्धतीने आपण तो पैसा तशा पद्धतीने त्यांची वापर करू. तर पाणी, गटारी आणि शाश्वत असणारे रस्ते यासाठीच आम्ही या ज्या मूलभूत सुविधा आहेत यासाठीच आम्ही त्या पैशांचा पूर्णपणे वापर करू आणि तोही पारदर्शकपणे.
नक्कीच. तर मॅम, पुढचा प्रश्न असा आहे की वृद्ध, अपंग आणि गरीब कुटुंबांसाठी तुम्ही कोणती कल्याणकारी योजना राबवणार आहात?
तर वृद्धांसाठी आपण की त्यांचा दिवसभरात वृद्ध लोक हे घरातच असतात, त्यामुळे त्यांना घरात कंटाळवाणं वाटतं, तर मग त्यांना थोडंसं काहीतरी मनोरंजन व्हावं यासाठी आपण प्रत्येक प्रभागात वृद्धांसाठी आपण एक कट्टा तयार करण्याचा प्रयत्न करू. तर राहिला अपंगांचा विषय, तर जे काही अपंग व्यक्ती असतात, दिव्यांग व्यक्ती असतात, त्यांचा जो निधी येतो तर तो निधी आपण त्यांच्यापर्यंत पारदर्शकपणे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, कुठलाच मध्यस्थी न टाकता. त्याचप्रमाणे गरिबांसाठी जर म्हटले तर त्यांच्यासाठी काही सटाणा गावात शहरात काही वस्त्या आहेत, तर मग ती स्मशानभूमीच्या पाठीमागची वस्ती असेल किंवा मंगलनगरची वस्ती असेल, बस स्टँडच्या पाठीमागची वस्ती असेल आणि चौगाव बर्डीवरची वस्ती असेल, तर या वस्तींमध्ये म्हणजे शब्दात सांगता येणार नाही अशा पद्धतीने आज त्यांचे हाल आहेत. तिथे त्यांना पक्के घरं नाही आहेत, पाणी नाही आहे, तर ते त्यांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पोहोचवण्याचा आपण पूर्णतः नक्कीच प्रयत्न करू.
तर मॅम, पुढचा प्रश्न अगदी बिकट आहे, कारण तो सर्वसामान्य लोकांसाठी आहे. तर घरपट्टी ह्या म्हणजे हा बिकट प्रश्न आहे घरपट्टी बाबतीत, तर ती कमी करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
तर घरपट्टी ही खरंच आज सटाणा शहरात महानगरपालिकेच्या बरोबरची जी घरपट्टी आहे तर ती कमी करण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. कारण जे सटाणा शहरात आहेत सर्वच प्रकारचे लोक असतात की म्हणजे ती जी झळ आहे ती अगदी गरिबांपासून तर कोट्याधीश लोकांपर्यंत तिचा चटका लागतोय, तर मग ती नक्कीच प्रयत्न कमी करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
नक्कीच मॅम. तर मॅम, पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही आजपर्यंत शहरासाठी केलेल्या सामाजिक कार्याविषयी मतदारांना काय सांगू इच्छिता?
तर मी माझ्या सर्व मतदार मायबापांना एवढंच सांगू इच्छिते की आम्ही जे सामाजिक कार्य केलेले आहे ते तुम्ही घेतलेल्या या 5 किंवा 7 मिनिटाच्या मुलाखतीत ते न संपणारं असं आमचं सामाजिक कार्य आहे. तर सामाजिक कार्य म्हटलं म्हणजे आमचं म्हणते मी की माझे पितृतुल्य सासरे श्री श्रीधर रामचंद्र कोठावदे हे अगदी संपूर्ण सटाणा शहरात नाही तर सर्वदूर परिचित आहेत की सगळ्या गोष्टीत त्यांचं दातृत्व आणि कर्तृत्व, नेतृत्व त्यांचं हे सर्वांनाच माहिती आहे. कुठलेही कार्यक्रम असो, कुठलीही मिरवणूक असो, म्हणजे मग त्यात रामनवमीची जी मिरवणूक झाली, जेव्हा अयोध्येला राम मंदिर बांधलं त्यावेळी सर्वात मोठ्या मिरवणुकीचे म्हणजे जे गावात कोणी दिले नाही आमदार खासदार त्यांच्यापेक्षा सर्वात जास्त कार्यक्रमासाठी जी काही मदत केली ती माझ्या पितृतुल्य सासऱ्यांनी केली आहे. त्यांचे एक ना अनेक असे खूप कार्य, खूप अशा त्यांच्या देणग्या आहेत, त्यांचं खूप असं नेतृत्व आहे. आणि मी राहिलं माझा विषय तर आज माझ्या लग्नाला 19 वर्ष झाले. अगदी लग्नाला 1.5 वर्ष झाला होता तेव्हा मी यशस्वी महिला बचत गट स्थापन केला आणि तो बचत गट स्थापन केल्यानंतर आम्ही सर्व महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी राजगिरा आणून तो स्वच्छ धुवून तो वाळवून त्याचं पीठ करून ते आम्ही सर्व दुकानदारांपर्यंत दिलेलं आहे. त्याचनंतर आम्ही जे काही बायका पेटीकोट वगैरे वापरतात ते पेटीकोट आणून आम्ही ते पेटीकोट प्रत्येक बायकाला, आणि मी हे पण सांगू इच्छिते की माझ्या बचत गटात ज्या बायका आहेत यशस्वी महिला बचत गटमध्ये त्या सर्व सधन कुटुंबातल्या आहेत, परंतु फक्त फावला वेळ द्यायचा या कामासाठी सगळ्या बायकांनी ते स्वतः 10-10 20-20 पेटीकोट घ्यायचे आणि जेवढे लागले तेवढे ठेवायचे आणि बायकांना देऊन त्याच्यातून रोजगार निर्मिती कशी करता येईल तो एक प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर नागलीचे पापड, जे नागलीचे पापड आम्ही ज्या बायकांना काम नाही अशा ज्या आमच्याकडे कामाला बायका होत्या अशा बायकांना लावून आम्ही नागलीचे पापड केले करतो आणि ते प्रत्येक हॉटेलवर ते पापड आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मी Rotary Club of Satana Midtown आणि Inner Wheel Club of Satana Midtown याची देखील मी सदस्य आहे आणि Inner Wheel Club of Satana मिडटाऊनची मी संस्थापक अध्यक्ष देखील आहे. तर या माध्यमातून मेमोग्राफी असेल, पॅप्समियर असेल, महिलांच्या ज्या काही समस्या असतात किंवा त्यांना ज्या काही शारीरिक व्याधी असतील त्या व्याधी जाणून आम्ही त्यांचे शिबिर ठेवलेले आहेत आणि त्या शिबिरांच्या माध्यमातून आम्ही खूप साऱ्या महिलांना त्यांचे त्रास म्हणजे त्यांना निरोगी करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर तुलसी I hospital असेल, SG I hospital असेल नाशिक यांच्या विद्यमाने आम्ही सटाणा शहरात म्हणजे दर 2 महिन्यांनी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, तर आम्ही दर 2 महिन्यांनी डोळे तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्या शिबिराच्या माध्यमातून आम्ही ज्यांची परिस्थिती नाही आहे अशांना अगदी मुबलक दरात, मोफत नाही तर मुबलक दरात आम्ही चष्मा दिलेला आहे आणि ज्यांना बिलकुलच परिस्थिती नाही आहे त्यांना आम्ही फक्त मोफत दरात चष्मे पण दिलेले आहेत.
त्यानंतर मी The Satana Merchants Cooperative Bank Limited Satana याची मी माजी चेअरमन आहे आणि आता मी विद्यमान संचालिका आहे. त्या बँकेच्या माध्यमातून देखील ज्या काही समस्या आहेत बायकांच्या, मग ते बँकेचे व्यवहार जे काही बायकांना कळत नाही, त्यासाठी देखील आम्ही अनेक वेळा ते प्रशिक्षण देण्याचा बायकांना प्रयत्न केला आहे. तर योगाचं महत्त्व पटवून देण्यासाठी आम्ही योगा डेच्या निमित्ताने सर्व बायकांना एकत्र करून तर ते महत्त्व देखील सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि मी व्यक्तिशः रेखाश्री महिला पतसंस्था ही जी महिला नागरी पतसंस्था आहे त्याची मी तज्ज्ञ संचालिका आहे. आणि त्यामार्फत देखील आम्ही ज्या काही बायकांना कर्ज उपलब्ध करण्यात काही बाहेर ज्या अडचणी येतात तर त्या अडचणी येऊ नये या एकमेव उद्देशाने आम्ही ती पतसंस्था टाकली आहे. आणि आम्ही पुरेपूर असं ज्या बायकांना त्याचा लाभ होईल असा आम्ही लाभ देण्याचा प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे मोसम कृषी मार्केट नामपूर येथे माझ्या 34 बायका की ज्या सर्व महिला संचालक आहेत त्या मोसम कृषी मार्केटला, तर ते देखील त्या माध्यमातून देखील आम्ही एकजुटीतून खूप अशा लोकांना रोजगार निर्मिती करण्यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध असतो आणि राहू या तीळमात्र शंकाने, कारण आम्ही समाजकारणातून राजकारणाकडे जातोय. राजकारण हा मुळातच आमचा पिंड नाहीये, परंतु सर्व लोकांनी आम्हाला उभं केलं आहे आणि आमची परिस्थिती सर्वांना माहिती आहे की सदन आहेत, कष्ट करतोय, पोट भरतोय, आम्हाला या कामाची काहीच एक आवश्यकता नाही, पण फक्त एक समाजसेवा करायची या उदात्त हेतूने आम्ही या राजकारणात पाऊल टाकलेलं आहे आणि नक्कीच समाजसेवा करू हे मी तुम्हाला आश्वासन देते.
नक्कीच मॅम, खूप छान. तुमचं सामाजिक कार्य खरंच छान आहे. त्याने लोकांना, महिलांना आणि युवांना नक्कीच रोजगार प्राप्त होईल. तर मॅम, पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही सटाणा शहरातील मतदारांना काय आवाहन करू इच्छितात?
तर मी पूर्ण सटाणे शहरवासियांना मी आवाहन नाही तर विनंती करते की जे काही आम्ही आतापर्यंत माझे पितृतुल्य सासरे यांच्या माध्यमातून आम्ही समाजसेवेचं व्रत अंगीकारलेलं आहे आणि या समाजसेवेतूनच की आम्ही जनतेचं काहीतरी देणं लागतो या हेतूने की त्यांचं काहीतरी ऋण आहे आमच्यावर आणि आम्हाला ते ऋण फेडण्याची आता वेळ आलेली आहे. तर मी सौ रुपाली परेश कोठावदे, मी थेट नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी करते आहे आणि माझी निशाणी ही गॅस सिलेंडर आहे. तर मी माझ्या मायबाप जनतेला एवढीच विनंती करते की तुमची सेवा करण्याची मला संधी द्या, ही मी तुम्हाला विनंती करते. आणि आव्हान नाही तर मी पुनश्च एकदा विनंती करते की आता आम्हाला मागायची वेळ आली आहे आणि ते पण तुमचे आशीर्वाद मला पाहिजे आहे, तर ते आशीर्वाद मिळतीलच. आणि तुमचा जो आमच्या प्रती असलेला विश्वास आहे, तुमचे जे प्रेम आहे त्या आत्मविश्वासाला आणि प्रेमाला कुठल्याही प्रकारचा तडा जाणार नाही अशी देखील मी ग्वाही देते. आणि पुनश्च एकदा मागते की माझी निशाणी ही गॅस सिलेंडर आहे आणि येत्या 2 तारखेला गॅस सिलेंडर या निशाणीवर तुम्ही आशीर्वाद रूपी मत देऊन आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करून द्याल एवढी अपेक्षा मी येथे व्यक्त करते आणि एवढे आशीर्वाद मी तुमच्याकडून मागते. धन्यवाद.
नक्कीच मॅम, येणाऱ्या निवडणुकीसाठी, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण बघत आहात बागलाण वृत्तांत न्यूज सटाणा. कॅमेरामॅन सागर खरेसह मी चेतना राजपूत. धन्यवाद.